बारामती लोकसभेच्या मैदानात सुप्रिया सुळे यांनी उडवली अजितदादांची दांडी. नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. लोकसभेची निवडणूक अजून घोषित झाली नाही, पण बारामतीच्या मैदानात नणंद भावजय यांच्यातील लोकसभेची मॅच मात्र जोरात सुरू झाली आहे. राज्याचे नव्हे तर देशाचे लक्ष बारामतीच्या मैदानाकडे लागले आहे. येथे sharad pawar यांच्या खासदार कन्या सुप्रिया सुळे आणि अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्यात हा सामना निश्चित मानला जात आहे. प्रत्यक्ष सामन्याला आणखी काही दिवस असले तरी सराव मात्र जोरात सुरू असून रोज एकमेकावर गुगली, बाउन्सर टाकणं सुरू झालं आहे. अशातच सुप्रिया सुळे यांनी असा चेंडू टाकला की त्यांनी थेट ajit pawar यांची विकेटच घेतली. एका चेंडूत त्यांनी दादाची थेट दांडी उडवली. हा बॉल पाहून बारामतीकर प्रेक्षकांनी देखील जोरात टाळ्या वाजवल्या आहेत. अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा पवार या बारामती लोकसभेची निवडणूक लढवणार असल्याचे चित्र आता स्पष्ट झाले आहे. एवढेच काय, प्रचाराचे रथ देखील फिरू लागले आहेत आणि लोकालोकात अंदाज बांधणी देखील सुरू झाले आहे. दुसरीकडे परस्परावर टीका करणे आणि आलेली टीका परतवून लावणे हे देखील सुरू आहे. नेमक्या अशाच वेळी सुप्रिया सुळे यांनी जबरदस्त बाउन्सर टाकून अजितदादांना क्लीन बोल्ड केले आहे. सुप्रिया सुळे आणि अजितदादा यांच्यात शब्दांचे युद्ध जोरदार सुरू आहे. अर्थात दोघेही एकमेकाचे नाव घेण्याचे टाळतात, पण टीका मात्र सणसणीत करतात. आता सुप्रिया सुळे यांनी ajit pawar यांचे नाव न घेता जोरदार सवाल विचारला आहे. हा सवाल सुनेत्रा पवार यांच्या निवडणुकीसाठी मोठा पेच निर्माण करू शकतो. माझ्या नवऱ्याने भाषण केलेलं चालेल का? संसदेत मी जाणार की माझा नवरा? नवऱ्याला संसदेत येणं अलाउड नसतं, कॅन्टीनमध्ये पर्स सांभाळत बसावं लागतं, असं म्हणत सुप्रिया सुळे यांनी ajit pawar यांना सणसणीत टोला हाणला. निवडणूक घोषित झाली नसली तरी दोन्हीही गट संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढत आहेत. सुप्रिया सुळे यांना पराभूत करण्याचे अप्रत्यक्ष आवाहन ते करीत आहेत. याच मुद्द्यावरून सुप्रिया सुळे यांनी अजित पवारांना लक्ष्य केलं. पुण्यातील वडगाव येथील सभेत बोलताना त्यांनी कोणाचंही नाव घेतलं नाही, पण त्यांच्या टीकेचा रोख सुनेत्रा पवार आणि ajit pawar यांच्याकडेच होता. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सध्या sharad pawar गट आणि ajit pawar गट असे दोन गट पडलेले आहेत. अजित पवारांनी शरद पवारांचा हात सोडला आणि भाजपाची साथ दिली. तेव्हापासून दोन्ही गटामधील नेते एकमेकावर टीका करतात, टोलेबाजीही करत असतात. त्यातच आता लोकसभेची निवडणुकीचे पडघम वाजायला लागले असून बारामतीमध्ये सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार असा सामना रंगण्याची चिन्ह आहेत.
आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये सुप्रिया सुळे यांच्या विरोधात ajit pawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना उमेदवारी देण्यात येणार आहे. खुद्द ajit pawar हे सुनेत्रा पवार यांच्यासाठी संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढत आहेत. विविध कार्यक्रमाद्वारे जनतेशी संपर्क साधत आहेत. त्या दरम्यान अजित पवारांनी सुप्रिया सुळेंना लक्ष्य करत टीका केली होती. त्याच मुद्द्यावरून प्रत्युत्तर देताना सुप्रिया सुळे यांनी ajit pawar आणि सुनेत्रा पवार यांच्यावर बोचरी टीका केली आहे. पार्लमेंटमध्ये नवरा जाणार का मी? तुम्हाला कसा खासदार पाहिजे? सदानंद सुळे चालतील काय? मी सदानंद सुळे यांना पाठवते, ते भाषण करतील. पण सदानंद सुळे यांनी कितीही उत्तम भाषण केलं तरी पार्लमेंटमध्ये तिथे जाऊन विषय मांडायचे असतात. मलाच लढायचं आहे. माझा नवरा घेऊन भाषण करेल ते तुम्हाला चालेल का? पार्लमेंटमध्ये नवरा जाणार की मी जाणार आहे? नवऱ्याला पार्लमेंटच्या परिसरात अलाउड नसतं, पर्स सांभाळत कॅन्टीनमध्ये बसावं लागतं, असं म्हणत त्यांनी ajit pawar यांना टोला लगावला. मी मेरिटवर लढते, सदानंद सुळेंना मतं मागायला पाठवत नाही, अशी सणसणीत चपराक देखील सुळे यांनी लगावली आहे. एवढंच नव्हे तर सुनेत्रा पवारांसाठी मतदारसंघात फिरणाऱ्या अजित पवारांवर देखील त्यांनी आणखीही टीकास्त्र सोडले. मी मतं मागते, सदानंद सुळेंना मतं मागायला फिरवत नाही. मी लोकप्रतिनिधी आहे. नवऱ्याने पेपर भरायचा आणि मी पास व्हायचं असं कॉपी करून मी पास होणार नाही. मैं सुप्रिया सुळे हूँ, खुद करूंगी और खुद पास होंगी, अशा शब्दात त्यांनी अजित पवारांना सुनावलं. एकंदरीत बारामतीमध्ये नणंद विरुद्ध भावजय हा संघर्ष दिवसेंदिवस तीव्र होताना दिसत आहे. तुम्हाला कसा वाटला सुप्रिया सुळे यांचा हा बाउन्सर? कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा, बेल आयकॉनचं बटन देखील दाबा. कृपया लाईक आणि शेअरही करा. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.